हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम.
प्राणप्रतिष्ठेचं जे श्रेय ज्यांना द्यायला पाहिजे ते श्रेय खरं म्हणजे त्याचा सर्वात मोठा वाटा, त्याचं सर्वात मोठं श्रेय शिवसेनेला म्हणजे माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना आहे. कारण हे तर सगळे पळून गेले होते ना हो. ज्या दिवशी डिसेंबरमध्ये त्या गोळीबार झाला, तिथे एक मराठी शिवसैनिक आहे आपला, त्याने त्याचा बिल्लाही दिसतो ते घुमट पाडतानाचा. तर असं सर्व मराठी माणसांच्या शिवसेनेचं वातावरण असताना पण हे मोदीसारखा जो माणूस आहे, जे पंतप्रधान मोदी आहेत, त्यांनी या सर्वांवर पाणी फिरवण्याचं काम अगदी भाजपची संपूर्ण शक्ती लावून केलेलं आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या आपल्या सर्व शिवसैनिकांना पुन्हा एक नवीन आव्हान आपल्याला असं समोर आहे की बाळासाहेबांचं नाव त्यांनी पुसण्याचा फार मोठा दुष्ट हेतू इथे वापरलेला आहे आणि त्याचे मी अत्यंत मनातून त्यांचा निषेधही करतोय. कारण त्यांनी इतकं बाळासाहेबांनी, मोदींना, आज जे मोदी आहे आपल्या समोर पंतप्रधान म्हणून, हे कोणामुळे आहे? त्याचं खरं जर राजकीय जर तुम्ही इतिहास पाहिला तर त्याचं संपूर्ण श्रेय बाळासाहेबांना. मोठ्या केसेसचं बालंट येणार आहे की तो माणूस पंतप्रधान पदावर ज्या दिवशी नसेल त्या दिवशी त्याला भारतामध्ये राहायला सुद्धा कुठे जागा असेल की नाही याची शंका आहे. कारण इतके मोठे गुन्हे भारताला भिकारी करण्याचे, म्हणजे आमच्यासारख्याला जेव्हा आम्ही इतर अर्थतज्ञांकडनं जेव्हा माहिती घेतो आणि त्यांच्याकडनं जे माहिती मिळते ते आपण अनेकदा फॉरवर्डही करतो. ती घटना पाहिल्यानंतर आर्थिक जे व्यवहार आहे भारताचे, और रिझर्व्ह बँकेचे तुम्ही अकाउंटवरच्या रकमा पहा, 30 कोटी, 50 कोटी, 20 कोटी सर्व विड्रॉवल. उद्या या बँकेच्या आपल्या लोकांचे एफडीच्या रकमा मिळतील की नाही, इतकं मोठं त्या माणसाचा फार मोठा आर्थिक चोरी केल्याचे गुन्हे त्यांच्यावर आहे. आणि म्हणून हे जे गुजरातचे जे म्हटले जातात मोदी सर्वे 15 ते 20 लोकांनी जे लुटलेलं आहे भारताला, ते त्याचं संपूर्ण सूत्रधार मोदी आणि शहा हे आहेत. हे मला याच्याकरता सांगावं लागतं की हा जो त्यांनी बाळासाहेबांवर अन्याय केलेला आहे, शिवसेनेवर अन्याय केला आहे, महाराष्ट्रावर तर अत्यंत त्यांची फार मोठी दुष्टबुद्धीने षडयंत्र रचलेलं आहे. आज हे आपल्याला विना सत्तेने आपण इथे बसलेले आहेत, सर्व आमदार आपले पळवलेले आहेत आणि ज्या पद्धतीने शस्त्र हाती नसताना जसा एखादा सैनिक बसतो त्याला लढता येत नाही, तशी अवस्था आपली शिवसेनेची करून ठेवली त्यांनी.
श्रेय लाटण्याचं काम नरेंद्र मोदी साहेब करतात आहे, याचं मागचं कारण काय शॉर्टकटमध्ये?
कारण त्यांनी बाळासाहेबांनी जे सांगितलं होतं की ज्या वेळेला बाबरी मशिदीचं तिथे पाडली गेली तेव्हा मराठी शिवसैनिक तिथे होते आणि जेव्हा पोलीस आणि पत्रकार जेव्हा माहिती घ्यायला गेले की हे कोणी पाडलं, तर ते अडवाणी आणि इतर जे मान्यवर नेते होते तिथे भाजपचे, त्यांनी सांगितलं की वो शिवसेना के उसमें शिवसैनिक थे. मग तेव्हा बाळासाहेबांना पत्रकारांनी मुंबईत विचारलं की बाबा हे असं साहेब, बाळासाहेब हे असं असं ऐकतोय मी, हे खरं आहे का? म्हणे जर शिवसैनिकांनी बाबरी मशीद पाडली असेल तर त्याचा मला अभिमान आहे. हे जे वाक्य आहे त्याच्यामुळेच मी म्हणतो की त्याचं संपूर्ण श्रेय बाळासाहेबांचं आहे. आणि तिथे मराठी शिवसैनिकांवर केसेस आहे, माझ्याकडे त्याचा पुरावा खिशामध्ये आहे की जे शिवसैनिक त्याच्यामध्ये होते त्यावेळचे नेते ते फक्त शिवसैनिक आहे. बीजेपीचे आता जे आपले फडणवीस आणि हे सांगताय त्या FIR मध्ये कुठेही नाव नाही आहे कोणाचं बीजेपीच्या नेत्यांचं. यांचं राजकीयकरण केलं आहे, जसं रामायण झालं तसं त्यांनी राजकीयकरण केलं भाजपाने आणि त्यामुळे हिंदूंचं उलट त्याच्यामध्ये नुकसान आहे. कारण आज जर प्रभू रामचंद्र श्रीराम हे सर्व लोकांचे वाटत होते, परंतु आता ते एका उलट विशिष्ट पक्षाचे मोदींचे, कारण अनेक ठिकाणी तुम्ही पहा कटआउट, मोदींचं कटआउट मोठं आहे आणि श्रीरामांचं लहान आहे. आणि एकीकडे तर त्यांनीच फोटो प्रकाशित केलेला आहे की श्रीरामांचं बोट असं धरून मोदी जात आहेत. हे किती मोठं विपर्यास आहे या घटनेचा.
एकंदरीत या संपूर्ण प्रकारावर तुम्ही काय बघणार की आज जे वातावरण बघताय तुम्ही रामाचं की भारतीय जनता पार्टीने सर्व बनवलं, ह्या सर्व प्रकारावर तुम्ही काय म्हणाल?
त्याचं एकच होतं आहे की जे लोकांच्या मनात जी एक हिंदू म्हणून जी भावना असायला पाहिजे रामांच्या बाबतीमध्ये, तो जो सद्भाव आहे, ती जी भावना आहे, ती जी धार्मिक भावना आहे, त्या धार्मिक भावनेला जास्तीत जास्त ती उद्दित झाली पाहिजे. परंतु यांच्यामुळे काय झालं की एक लिमिटेशन आल्या की त्याच्यामध्ये भाजपच एकटा त्याच्यामध्ये आहे. त्यांनी धर्माचार्य जे आहेत, चार धर्मगुरू जे आहेत शंकराचार्य, त्यांनाही बाजूला ठेवलं. हे काही मी सांगत नाही, चारही धर्म शंकराचार्य म्हणतायत की ये सब गलत है, जब मंदिर पुरानी है 3 साल लगेंगे, जब अधूरा है तो उसके अधूरे की पूजा नहीं की जाती, उसका अभी प्रतिष्ठापना नहीं होती है. हे मी नाही सांगत ना, हे शंकराचार्य जे हिंदू धर्माकरता जे अधिकृत धार्मिक नेते आहेत ते सांगतायत, त्यात मी काही वेगळं काही बोलत नाहीये.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा चेता.
शहंशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा नेता. तो पत्ता करतो गुल, हो, हो, तो पत्ता करतो गुल, पॉवरफुल.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.